नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. हे वाटण जर आपण आदल्या दिवशी किंवा आधीच करून ठेवलं की त्यामुळे आपण झटपट या वाटणाचा वापर आपण सकाळी डब्यासाठी देखील भाज्या करू शकतो आणि जर आपल्याकडे कोण पाहुणे येणार असतील तर हे वाटण करून ठेवल्यामुळे आपली गडबड देखील होत नाही. तर चला पाहूया आपण वाटणाची रेसिपी. वाटण करण्यासाठी सर्वात आधी आपण गरम मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र, धणे, जिरं, शहाजिरं, बडीशेप, काळी मिरी, लवंग, जावेत्री, दालचिनी, हिरवी वेलची आणि खसखस. तुमच्याकडे जर गरम मसाला पावडर असेल तर तुम्ही गरम मसाला पावडरचा देखील वापर करू शकता. जर गरम मसाला पावडर नसेल तर याआधी आपली गरम मसाला पावडरची रेसिपी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंक देखील शेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी कढई गरम करून घेतलेली आहे. दालचिनी, जायपत्री, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची आणि त्याचबरोबर तमालपत्र हे आधी घालायचे, म्हणजे ते व्यवस्थित गरम होतात. यांना गरम व्हायला थोडा वेळ लागतो. हे मसाले हाताला जरा गरम लागले की आपले हे सर्व मसाले एकत्र करून यामध्ये घालायचे. नंतर जे मसाले घातले त्यांना गरम व्हायला अगदी कमी वेळ लागतो. आपले सर्व मसाले छान गरम देखील झालेले आहेत. आपले भाजून झालेले सर्व गरम मसाले थंड करून घ्यायचे. गरम मसाला भाजून झाल्यावर आपण खोबरं भाजणार आहोत. खोबरं मी तीन वाट्या घेतलेल्या आहेत. तीन वाट्या म्हणजेच मीडियम तीन वाट्या. आपण मसाल्यासाठी सुक्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर तुम्ही ओला नारळ किसून घेऊ शकता किंवा त्याचे देखील असे काप करून घेऊ शकता. खोबरं देखील कढईमध्ये भाजून घेणार आहोत. खोबरं तुम्ही किसलं जरी असेल किंवा त्याचे काप जरी केले असतील तरी गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडी कमी करून ते भाजून घ्यायचं. आपण घेतलेलं खोबरं देखील भाजून झालेलं आहे. भाजलेलं खोबरं देखील छान थंड करून घ्यायचं. खोबरं भाजून झाल्यावर अद्रक, लसूण, कोथिंबीरीचे देठ स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता देखील धुवून घेतलेला आहे. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तो वापरायचा नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. कढीपत्त्याचे फायदे सांगून आपण कढीपत्त्याची चटणी देखील केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कढीपत्त्याच्या चटणीची लिंक देखील मी शेअर केलेली आहे, तुम्ही ती देखील पाहू शकता. आपण मीडियम साईजच्या तीन खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या, म्हणूनच आपण मीडियम साईजचे चार कांदे घ्यायचे आणि कांदे असे कापून घ्यायचे. कापलेले कांदे असे सुट्टे करायचे.
त्यामुळे ते लवकर भाजले जातात. खोबऱ्याच्या वाट्या जर साईजने मोठ्या असतील तर कांदे देखील साईजने मोठेच घ्यायचे. आता आपण हे घेतलेले सर्व साहित्य गरम मसाला आणि खोबऱ्याप्रमाणेच भाजून घेणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर यामध्ये अद्रक घालून घ्यायचं आणि लसूण. अद्रक आणि लसूण थोडा वेळ असे तेलात परतून घ्यायचे आणि यामध्ये बारीक चिरलेले कोथिंबीरीचे देठ घालून घ्यायचे. कोथिंबीरीचे देठ देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आणि आता कढीपत्ता. आपण घातलेलं हे सर्व साहित्य तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यावर कांदा ॲड करायचा आणि या सर्व साहित्यामध्ये कांदा देखील मिक्स करून घ्यायचा आणि तो देखील तेलामध्ये छान भाजून घ्यायचा. आपल्याला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आपल्या कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत तो देखील छान भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून कढईमध्येच आपला कांदा थंड करून घ्यायचा. ज्या क्रमाने आपण सर्व साहित्य भाजून घेतलं त्याच क्रमाने आपण सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक देखील करून घ्यायचं. सर्वात आधी आपण गरम मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मसाले मिक्सरमध्ये बारीक करून झाल्यावर गरम मसाला पावडर अशी काढून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं भाजलेलं खोबरं घालून ते देखील बारीक करून घ्यायचं. खोबरं आपण थंड करून घेतल्यामुळे ते असं बारीक झालेलं आहे. जर तुम्ही गरम गरम खोबरं मिक्सरला बारीक केला तर त्याला पूर्ण तेल सुटतं. आपण भाजलेलं सर्व खोबरं बारीक करून झालेलं आहे. आपला गरम मसाला आणि खोबरं मिक्सरला बारीक करेपर्यंत कांदा देखील थंड झालेला आहे. कांदा देखील आपण थोडा थोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. आपलं सर्व साहित्य भाजून मिक्सरमध्ये बारीक करून देखील झालेलं आहे. आता हे सर्व एकत्र करायचं. एकत्र करताना यामध्ये थोडं मीठ देखील घालायचं.
आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण करून तयार आहे. तुम्ही ह्या वाटणाचा वापर चिकन, मटण किंवा कडधान्याच्या भाज्या करण्यासाठी देखील करू शकता. इतर कोणत्या ग्रेव्हीच्या भाज्या करायच्या असतील तर त्यामध्ये देखील हे तुम्ही वाटण वापरू शकता. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा. करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.